आईने गुप्तांग दाबलं, मुलाने कोयत्याने सपासप वार केले. कारण होतं शरीर सुखाची मागणी. अगदी प्रायव्हेट पार्टवरती देखील वार झाले. ही सर्व थरारक घटना घडली आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. पण यामध्ये सर्वात धक्कादायक म्हणजे दृश्यम सिनेमामध्ये ज्याप्रमाणे मृतदेह लपवला गेला त्याचप्रमाणे संभाजीनगरमध्ये देखील मृतदेह लपवला गेला, पण पोलिसांना तो आठ दिवसांनी सापडला. पण ज्या व्यक्तीने हे कृत्य केलं होतं तो व्यक्ती पोलिसांच्या डोळ्यासमोर असून देखील पोलीस त्याला पकडू शकले नाही. ज्याप्रमाणे दृश्यम चित्रपटामध्ये दोन ऑक्टोबरला प्रवचनला गेलो, पावभाजी खाल्ली, ए टी एममधून पैसे काढले, सेम त्याचप्रमाणे संभाजीनगरमध्ये घडलेल्या घटनेमध्ये देखील पोलिसांना फिरवलं जात होतं. आईला शरीर सुखाची मागणी झाली, आईने गुप्तांग दाबला, मुलाने वार करून जागीच संपवलं. पण मृतदेहाची विल्हेवाट कशी लावली? छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं काय घडलंय? शरीर सुखाची मागणी करणारा तो व्यक्ती कोण होता आणि पोलिसांनी कशा प्रकारे या घटनेचा उलगडा केला? चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण पाहूया. या घटनेचा उलगडा झाला तो तेरा तारखेला, कारण की याच दिवशी पोलिसांना एक मृतदेह सापडला. छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या कन्नड तालुक्यामधील ही घटना. जांभळीमध्ये असलेल्या फॉरेस्टच्या परिसरामध्ये पोलिसांना एक मृतदेह सापडला. मृतदेह अत्यंत भयंकर अवस्थेमध्ये सापडला होता. त्या व्यक्तीने जे जॅकेट अंगावरती घातलं होतं तेच जॅकेट त्याच्या डोक्याभोवती गुंडाळलेलं होतं, कारण की त्या मृतदेहाच्या डोक्यावरती भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये वार केलेले होते. त्याच्या अंगावरती देखील वार होते आणि त्याच्या प्रायव्हेट पार्टवरती देखील चाकूने वार केलेले होते. पोलिसांनी लगेचच तपास यंत्रणा ॲक्टिव्ह केली, तपासाला सुरुवात केली. पोलिसांच्या तपासामध्ये हे स्पष्ट झालं, हा मृतदेह राजू रामचंद्र पवार वय वर्ष पंचेचाळीस या व्यक्तीचा आहे. पंचेचाळीस वर्ष राजू पवार हा सरपंच कुटुंबामधील, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर राजू पवारचे वडील माजी सरपंच आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये त्या गावच्या सरपंच आहेत राजू पवार याच्या काकू. याच पंचेचाळीस वर्ष राजू पवारचं लग्नही झालेलं होतं. घरामध्ये एक मुलगा, मुलगी आणि बायको. राजू पवारची गावामध्ये शेती होती. याशिवाय तो राजकारणामध्ये देखील सक्रिय होता. पोलिसांना ज्यावेळेस त्याचा मृतदेह सापडला त्यावेळेस पोलिसांना अंदाज लागला कोणत्या तरी राजकीय कारणामधून राजू पवार याची हत्या झाली असावी. राजू पवारचा पोस्टमार्टम रिपोर्ट आला तेव्हा पोलिसांनाही धक्का बसला, कारण की त्याची हत्या फक्त चाकूने वार करून केलेली नव्हती, तर त्याचा गुप्तांग दाबून केलेली होती. पोस्टमार्टमचा रिपोर्ट येण्या अगोदर पोलिसांना संशय होता राजू पवारची राजकीय वादामधून हत्या झाली असावी, पण पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर हे स्पष्ट झालं याच्या पाठीमागं भलतंच कारण आहे. राजू पवार नेहमी सकाळी उठल्यानंतर आपल्या शेतामध्ये दोन तीन तास काम करायचा. तेरा जानेवारीला देखील असंच काही घडलं. तो नेहमीप्रमाणे शेतामध्ये गेला, पण चार ते पाच तास होऊन गेले तरी देखील राजू घरी परतला नव्हता. बायकोने राजूच्या मोबाईलवरती फोन केला. फोनची रिंग वाजत होती, पण फोन कोणीही उचलत नव्हतं. त्यामुळं स्वतः राजूची बायको शेतामध्ये त्याला शोधण्यासाठी गेली, पण शेतामध्ये तो कुठेच सापडला नाही. ही बातमी गावामध्ये पसरली. गावामधील त्याचे नातेवाईक, मित्रमंडळी सर्वजण राजू पवारचा प्रत्येक जागेवरती शोध घेत होते, पण कोणालाही त्याचा ठाव ठिकाणा लागला नाही. राजूची ज्या ठिकाणी शेती आहे त्याच्या बाजूलाच वन विभागाचा परिसर चालू होतो. गावकऱ्यांनी त्या वन विभागाच्या परिसरामध्ये राजूचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांना एका व्यक्तीची अंडरवेअर रक्ताने माखलेली दिसली. त्याच जागेवरती त्यांनी आजूबाजूला शोध घेतला तर त्यांना एक मोबाईल फुटलेल्या अवस्थेमध्ये सापडला. तो मोबाईल राजू पवारचाच होता. त्यामुळं आणखीन वेगवेगळ्या जागेवरती शोध घेण्यात आला. राजूचा मोबाईल एका बाजूला, त्याचे कपडे दुसऱ्या बाजूला, असं सर्व वेगवेगळ्या ठिकाणी फेकलेलं होतं. पण राजू काही सापडत नव्हता. जवळपास चार ते पाच त्याचा शोध घेतला आणि एका जागेवरती राजू पवार वय वर्षे पंचेचाळीस या व्यक्तीचा विचित्र अवस्थेमध्ये मृतदेह सापडला. अंगावरती एकही कपडा नव्हता. अंगावरती, डोक्यावरती प्रचंड वार होते आणि त्याच्या गुप्तांगावरती देखील वार केलेले होते. तात्काळ गावामधील पोलीस पाटलांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीसही काही वेळातच घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी राजूचा मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमार्टमला पाठवला आणि चौकशी सुरू झाली. नेमकं राजूबरोबर काय घडलंय हे शोधण्यासाठी पोलिसांनी तीन पथके नेमली. जवळपास सात दिवस पोलीस या घटनेचा उलगडा करण्यामध्ये गुंतलेले होते, पण तरी देखील त्यांना कोणताही पुरावा मिळाला नाही. त्याचं कारण म्हणजे राजू ज्या गावामध्ये राहत होता त्या गावामध्ये बंजारी भाषा बोलणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. त्यामुळं गावामध्ये नेमकं काय घडतंय याबद्दल पोलिसांना काहीही समजत नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या टीममधील ज्या लोकांना बंजारी भाषा समजते अशा लोकांना गावामध्ये पाठवलं. त्यानंतर पोलिसांना एक क्लू मिळाला. ज्या ठिकाणी राजू पवारचा मृतदेह सापडला होता त्याच्याच बाजूला एक शेत होतं. ते शेत होतं वंदना पवार या महिलेचं. वंदना पवारला एक मुलगा होता, धीरज पवार. आई वंदना आणि मुलगा धीरज हे दोघंही शेती करायचे. तर वंदना यांचे पती सरकारी नोकरीला सरकारी नोकरीला असल्यामुळे ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहत होते. पोलिसांनी वंदना आणि मुलगा धीरज या दोघांचीही चौकशी केली, पण त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, आपलं या घटनेशी काही घेणं देणं नाही. पण पोलिसांनी गावामध्ये जे खबरी सोडले होते त्यांनी माहिती दिली होती या हत्येची लिंक वंदना पवार यांच्याकडेच जाते. त्यामुळे आई वंदना आणि मुलगा धीरज या दोघांनाही पोलिसांनी चौकशीसाठी बोलावून घेतलं. चौकशीमध्ये आई वंदना आणि मुलगा धीरज एकदम सेम स्टोरी सांगत होते. आम्ही कुठं होतो, किती वाजता जेवण केलं, आम्ही कुठे गेलो, त्या दोघांचेही एकदम सेम वाक्य होते. आईची सेपरेट चौकशी केली, मुलगा धीरज त्याची सेपरेट चौकशी केली, तरी देखील दोघंही सेमच बोलत होते, एकच स्टोरी सांगत होते आणि एकच वाक्य बोलत होते. पोलीस ज्यावेळेस दोघांची वेगवेगळी चौकशी करत होते त्यावेळेस एकदम सेम टू सेम स्टोरी दोघंही सांगत होते. त्यामुळे पोलिसांना थोडा संशय आला. पोलिसांनी अगोदर मुलगा धीरजची कसून चौकशी केली.
पण पोलिसांना फारसं काही मिळालं नाही. मग त्यांनी वंदना म्हणजे आईची कसून चौकशी केली. पोलिसांनी जेव्हा त्यांच्या पद्धतीने चौकशी करायला सुरुवात केली तेव्हा आईने आपला गुन्हा कबूल केला. वंदना आणि ज्याचा मृतदेह सापडला तो व्यक्ती राजू पवार हे दोघंही एकाच गावामध्ये राहत होते. याशिवाय दोघांचीही शेती आजूबाजूलाच होती, त्यामुळे ते दोघंही एकामेकांना ओळखायचे. पण गेल्या काही दिवसापासून पंचेचाळीस वर्षीय राजू पवार हा वंदना यांना शरीर सुखाची मागणी करत होता. वंदना यांनी राजू पवारला स्पष्टपणे नकार दिला होता. तरी देखील राजू पवारने मात्र वंदना यांचा पिच्छा सोडला नाही. तो वारंवार त्यांना तेच विचारत होता. राजू पवार सतत जी गोष्ट विचारतोय त्याला वंदना कंटाळल्या आणि त्यांनी आपला मुलगा धीरज याला ही माहिती सांगितली. तेव्हा मुलगा धीरज आणि आई वंदना यांनी एक भयंकर प्लॅन केला राजू पवारला कायमचं संपवण्याचा. तेरा जानेवारीला दुपारच्या दरम्यान ज्यावेळेस लोक फारशी बाहेर नसतात अशा वेळेस वंदना यांनी राजू पवारला आपल्या शेतामध्ये बोलावून घेतलं. मुलगा धीरजने राजू पवारच्या पाठीमागून वार केला. राजू काही सेकंदामध्येच खाली कोसळला. त्यानंतर धीरजने त्याच्या अंगावरती सपासप वार केले. त्यानंतर आई वंदनानी राजूचं गुप्तांग दाबलं आणि त्याचा जीव घेतला. आई वंदनाने मुलगा धीरजला आपल्याला जो त्रास होतोय तो सांगितला होता. दोघांनीही भरपूर विचार केला आणि त्यांना संपवण्याचा प्लॅन केला. पण त्या अगोदर धीरजने दृश्यम चित्रपट हा अनेक वेळा पाहिला होता. त्यांनी इंटरनेटला सर्च केलं, गुगलला सर्च केलं, खून कशा पद्धतीने करायचा आणि खून केल्यानंतर कोणते पुरावे नाहीसे करायचे, अगदी त्याच पद्धतीने सर्व प्लॅनिंग झाला होता. पण पोलीस चौकशीमध्ये वंदना आणि मुलगा धीरज या दोघांची सेमच स्टोरी, सेमच बोलणं, यामुळं पोलिसांना त्यांच्यावरती संशय आला आणि संभाजीनगरमध्ये घडलेल्या या घटनेचा उलगडा झाला. काही लोक म्हणतात वंदना आणि धीरजनी जे केलं ते अतिशय योग्य आहे. काही लोक म्हणतात वंदना यांनी राजू पवारबद्दल पोलिसांमध्ये तक्रार द्यायला हवी होती. आपल्याला काय वाटतं या घटनेबद्दल कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.